नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अंदाज जाणून घेण्यासाठी आज तक आणि इंडिया टुडे सट्टा बाजारातील मुंबईतील टॉप बुकिंगशी बातचीत केली. यामध्ये सट्टेबाजीच्या बाजारात ताज्या अंदाजानुसार भाजपच्या एनडीएला आघाडीला म्हणजेच महायुतीला महाराष्ट्रात अठ्ठावीस जागा मिळू शकतात. त्याच दरम्यान राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा असून गेल्या निवडणुकीत एनडीएने बेचाळीस जागा जिंकल्या होत्या, पण यावेळेस एनडीएला अठ्ठावीस जागा मिळाल्या तर त्यांना चौदा जागेचे मोठे नुकसान होत आहे. त्याचवेळी एनडीएच्या जागा कमी झाल्याने याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. गेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीला फक्त सहा जागा आल्या होत्या, यावेळेस ते वीस जागांच्या आसपास पोहोचण्याचा अंदाज आहे. तर महाराष्ट्रातील चुरशीच्या लढती सट्टा बाजाराचा अंदाज काय सांगतोय तर बघूया या व्हिडिओमध्ये. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नितीन गडकरी हे जिंकतील असा सट्टा बाजाराचा अंदाज आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा विजय होईल असे बाकी सट्टा बाजाराने केले आहे. येथून प्रतिभा धानोरकर या निवडणूक लढवत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात उमेदवार बदलूनही शिंदेंना फटका बसणार असा अंदाज सट्टा बाजाराने व्यक्त केला आहे. येथून उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे संजय देशमुख हे निवडणूक लढवत आहे. सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार ही जागा ठाकरेंची शिवसेना जिंकेल. गेल्या वेळी अपक्ष खासदार झालेल्या नवनीत राणा यावेळी भाजपकडून निवडणूक लढवत आहे, पण त्यांना यावेळी झटका बसेल असा अंदाज आहे. अमरावतीची जागा काँग्रेस जिंकेल असे सट्टा बाजाराचे भाकीत आहे. इथून काँग्रेसचे बळवंत वानखेडे निवडणूक लढवत आहे. महाराष्ट्रासह देशाचं लक्ष असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून पुन्हा सुप्रिया सुळे विजयी होतील असे सट्टा बाजाराचा अंदाज आहे. भाजपने उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे, ते विजयी होतील असा अंदाज आहे. शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून पराभव होईल तर शाहू छत्रपती हे विजयी होतील असा अंदाज सट्टा बाजाराने मांडला आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं, यामध्ये कोणता विजय होईल ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.